काय मित्रांनो, तर तुमचा पुन्हा एकदा आपल्या एका नवीन तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, वार शनिवार दिनांक दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस, खासदार केसरी भव्य दिव्य बैलगाडा शर्यत ओपनचा मैदान आज संपन्न झाला आणि या मैदानात बापूशेठ माने आंबेकर वडकी पुणे यांचा हिंदकेसरी अर्जुन, मित्रांनो अर्जुन मैदानात आलेला आहे. आणि मित्रांनो, अर्जुन गटपास झाले आहे, तर कोणत्या गटात गटपास झाले आणि अर्जुनचा पहिरा कोण आहे? तर मित्रांनो, हिंदकेसरी अर्जुन, मित्रांनो हिंदकेसरी अर्जुन गट क्रमांक सत्तावीस या गटात पडायला आहे. तर मित्रांनो, ब अर्जुनचा पहिरा वडकीकरांचा भारत केसरी बैजा. मित्रांनो, अर्जुन आणि बैजा हा गट क्रमांक सत्तावीसमध्ये पळाला आहे. मित्रांनो, गटाला फुल स्पीड लागलेला आहे अर्जुन आणि बैजाला. तर मित्रांनो, सेमीला देखील आपल्याला हा स्पीड बघायला भेटेल बैजा आणि अर्जुनचा. मित्रांनो, बैजा आणि अर्जुन गटपास होऊन सेमीसाठी पात्र झालेले आहे. आणि मित्रांनो, आपले व्हिडिओ आवडले असेल तर आपले व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंट करा. आणि तुम्ही चॅनलवर नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो, तुमचं तुम्हाला पुढचे अपडेट असेच भेटत जाईल.